ओंकार रूप श्री विनायका रे, प्रथम तुला प्रथम तुला वंदन. तुझ्या स्वागत सजून आलो, सजून आलो गिरिजा नंदन.
आता आपली खरी मजा आहे, म्हणजे आता आपल्याला अगदी वर जायचं आहे. तर मग माझं जाण्याचा तडजोड तुम्ही पण बघा की म्हणजे मला कष्ट करायला लागते. तर या. तर नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग हा खूप सुंदर आणि अप्रतिम होणार आहे, कारण आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला आपला जो लाडका बाप्पा असतो तो भव्य दिव्य आकार प्रकारे असतो, पण त्या मात्र त्यामध्ये जे डोळे म्हणजे जो आपला जो आखणीचा भाग असतो तो बहुतेक लोकांना माहीतच नसतो. कारण बाप्पाची नजर आपल्या भक्तांकडे असते किंवा कशी असते बघण्याचा दृष्टिकोन तो आपल्याला ह्या व्लॉगमध्ये कळणार आहे. आणि आपल्या ह्या व्लॉगमध्ये आपण आलेलो आहे परळ, म्हणजे परळ नगरीचा जो परळचा महाराजा आहे त्याच्या आखणीच्या व्लॉगमध्ये, आणि तुमचं सर्वांचं देखील स्वागत आहे. आणि जो आखणी करणारा जो कलाकार आहे तो आहे आपला प्रेम कुमार, म्हणजे तुम्ही बघू शकता, म्हणजे ज्याला आपण लाडकानी किंवा लाडामध्ये अण्णा असं म्हणतो, जो परळ कार्यशाळेमध्ये असतो. आणि आज हा आपल्याला अख्खी आखणी वगैरे सगळं काही या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. Thank you thank you sir. त्याच त्याचबरोबर आपण आज त्याच्याकडून त्याचा जो इथपर्यंत येण्याचा जो प्रवास किंवा बाप्पाची जी आखणी जो करण्याचा भाग असतो तो सगळं काही त्याचा आज आपण इथे बघणार आहे. त्याचबरोबर आपल्या महाराजाची आखणी देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे, तो कसा साकारतोय ते देखील, कारण नुकतंच आपल्या बाप्पाचं आगमन जवळ आलेलं आहे. तर आता मी तर बघतो, तुम्ही पण या. तर चला, तुम्ही याला देखील बघू शकता तो किती कसरत करतोय. आणि इथून ह्या ज्या मी उंचीवर आहे त्या उंचीवरून एकदा व्ह्यू बघा, अख्ख्या परळ कार्यशाळा पूर्ण दिसते. त्याचबरोबर ही हाईट आहे आपली, आणि या हाईटवर आपण आपल्या बाप्पाचं आखणीचा व्लॉग शूट करणार आहे, म्हणजे जो माझ्या चॅनलवर अगदी नवीन काहीतरी युनिक वेमध्ये. त्याचबरोबर आपले जास्त फार इथे मित्र देखील आहे शॉर्ट्ससाठी. तिथे क्रिशू पण आहे, त्याचा देखील यूट्यूबचा चॅनल आहे. आणि इथे आपले प्रेम भाऊ आहेत, ज्यांनी पॅलेटमध्ये कलर स्कीम सगळे काढलेले आहेत. आणि प्रेम, फक्त व्ह्युअर्सना सांगू शकतो आपण किती हाईटवर उभे आहेत आता?
Minimum twenty two twenty three.
म्हणजे बावीस किंवा तेवीस फुटाच्या आपण उंचीवर आता उभे आहेत आणि आपल्या बाप्पाची आखणीला आपण सुरुवात करणार आहे. तर फिर चलो. तर तुम्ही बघतच असाल आपल्या बाप्पाची आखणी चालूच आहे. त्याचबरोबर आपण तुम्हाला मी माझी भेट सांगतो, म्हणजे मी अण्णाला फर्स्ट डे कसा भेटलो. मी नुकताच आलेलो आपल्या परेल वर्कशॉपमध्ये आणि जसं आलो तर अण्णा आपला जो सुरतचा गणाधीश होता, जो तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आधीचे सुरुवातीचं पहिलं गणपतीचं आगमन आपल्या मुंबा नगरीमधलं, तर ते जे होतं तर मी नुकताच परेल वर्कशॉप आलेलो आणि आल्यानंतरच आपल्या अण्णा मस्त स्प्रे वगैरे शेडिंग वगैरे सगळं चालू होतं. तर मी नुकतंच अण्णाला बोललो की अण्णा येऊ का भाई, आत येऊ का? तर he was like की ये ना, आजा भाई आजा. तर त्याचा जो प्रत्येकाला आपुलकीने बोलवण्याचा जो आहे ना तो खूप सुरेख आणि मस्तच पद्धत आहे. तर अण्णाला पण थोडंफार आठवण असेलच. अण्णा बरोबर ना, पता आहे ना?
बरोबर.
<laughs> त्याचबरोबर आता आपण अण्णाकडून थोडं जाणून घेऊ की त्याचा या बाप्पाला साकारण्याचा किंवा त्याचं जे आखणीचं काम चालू आहे, तुम्ही बघतच असाल काय मस्त भव्य पद्धतीत बाप्पा आपल्या मस्त एकदम असं आहे, तुम्ही बघ बघू शकतात. आणि तसंच त्याचबरोबर आता आपण त्याला विचारू की त्याचा अनुभव कसा आहे. अन्ना कैसा लग रहा है?
बहुत मस्त.
इतने हाईट पे तू आखणी कर रहा है, थोडा डिफिकल्ट आहे कारण तुम्ही जागा बघू शकता, जागा एकदम अडचणीत आहे. म्हणजे अगदी तेवीस चोवीस फुटाच्या उंचीवर जेव्हा तुम्ही अशा अडचणीत असतात आणि डिस्टन्स तो मिलता नहीं रहेगा ना अन्ना, दोनों प्रॉपर एक व्यू लगता रहेगा तुझे, बराबर?
बहुत अलग लगता है.
तो अभी तेरा रियल स्ट्रगल तो कैसा एक्सप्लेन करेगा?
रियल बोलेगा तो ये मेरा बोलते ना, ये मेरा पैशन है. मेरे को बचपन से मैं आर्ट्स वगैरह करता हूँ, मैं किसी का सपोर्ट नहीं मिलता था, तो धीरे धीरे मेरा काम लोग को अच्छा लगा, तो मेरे को पहचान में भी बहुत जने एक ही है, क्योंकि मैं बचपन से इधर ही रहता हूँ मुंबई में, बट मैं बीच में चले गया था अपना गाँव, तो उधर भी, भी मतलब पेंटिंग जिधर देखो उधर चलो, आ, कोई भी मूर्ति वगैरह बनाता तो मैं उधर चले जाता था लोकल आर्टिस्ट लोग को. मैं लोकल आर्टिस्ट लोग को इतना रिस्पेक्ट करता हूँ क्योंकि वो गॉड गिफ्टेड लोग हैं. तो ऐसा नहीं कि जे जे आर्ट्स वाले लोग ऐसा कुछ है प्रॉपर वैसा नहीं है, उन लोगों को ब्लेम नहीं कर रहा हूँ, बट उन लोग से भी हम लोग को बहुत कुछ सीखना मिलता है, बहुत कुछ हम लोग को दिखाता है कि भाई ऐसा नहीं, करेक्शन बोलते हैं उसको कि भाई ऐसा नहीं, ये काम नहीं.
मतलब अपना फॉर एग्जांपल देखने के तो प्रशांत है,
हाँ, दादा मेरे को बहुत बोलेगा ना, गाइड करते रहता है, कुछ भी गलत रहेगा ना मेरे को बताएगा. हम लोग दोनों का एक केमिस्ट्री बहुत अलग है, तो कभी कभी शेडिंग के टाइम पे भी मैं उनको कभी कभी पूछते रहता हूँ, वो भी बताते रहते हैं कि अच्छा लगता है. वो भी मेरे को पूछते हैं आखनी के टाइम पे कि भाई अच्छा लगा कि नहीं तेरे को, पर्सनली तेरे को अच्छा लगा कि नहीं. तो बोलता दादा अभी अच्छा ही रहेगा ना, दादा बनाएगा.
मतलब एज अ व्यूअर तुझे पूछते रहेंगे, राइट
हाँ, मतलब पूछते रहते हैं. और दा, अरुण दादा भी मेरे को इतना इधर आने इधर आने के बाद ना इतना बहुत कुछ सीखा हुआ है, मतलब कैसा मूर्ति बनाते हैं, किसी को चांस नहीं मिलता है.
राइट.
इसके लिए मैं बोलता हूँ कोई भी बिगनर लोग है, आओ यूज़ करो, अपना टैलेंट को वेस्ट मत करो, क्योंकि बहुत जन रहते हैं कि भाई वे, वेस्ट ऑफ टाइम, बहुत ये अलग इधर जाने का उधर ये करने का मतलब नहीं है वो सब. अपने पास हुनर है तो उसको यूज़ करो. ऐसे लोग मिलना बहुत मुश्किल है, नसीब वाले लोगों को मिलते हैं. मेरा एक नसीब है, मेरे को अरुण दादा ने मेरे को मिला, लेकिन बहुत क्रेजी बंदा है वो, बहुत अलग बंदा है,
और उसके बाद अभी इस साल अभी तू जो आखनी कर रहा है परेल की महाराजा की, तो वो करने का कॉन्सेप्ट कैसा लग रहा है? मीन्स अभी इतने हाइट पे, वो भी ऐसे छोटे से स्पेस में, और तुझे प्रॉपर उसका व्यू, फिर जो फेस है उस हिसाब से तुझे सब मॅनेज करना है. एक तो बारीक, कारण ते हल्लं पण थोडं पण नाही पाहिजे थोडक्यात, तर ते तू कसं एक्सप्रेस करशील?
बहुत डिफिकल्ट है वो सब, मतलब इतना हाइट बैलेंसिंग का, फल्ली उधर इधर हो जाता है, कभी गिरने का भी चांसेस रहता है, उसको बैलेंसिंग करके अपने को आखनी बनाने का वो भी परफेक्ट बनाने का बोलेगा तो बहुत डिफिकल्ट है, किसी को भी इतना आसान नहीं है. नीचे छोटा मूर्ति का अपन कर सकते हैं, एडजस्ट कर सकते हैं, इतना बड़ा मूर्ति के लिए अपन इम्पॉसिबल होता है. आप देख रहे हैं ना कैसा चालू है अपना.
वो तो है.
प्रेम, तुझ्या मते अ, बारीक कामला जास्त वेळ लागतो की जे बाहेरच्यावर मोठे फार काम आहेत ती?
डिटेलिंग वाला, डिटेलिंग बहुत टाइम लगता है, तो ज़्यादा टाइम लगता है।
तो फिर बड़े वर्क पे लगेगा कि अभी अंदर का जो एकदम बारीक काम चालू है उस पे?
अंदर के जो भी है ना, <clears throat> उसमें बहुत ज़्यादा टाइम लगता है अपन को। तो बाहर का आउटलाइन वगैरह जल्दी ख़त्म हो जाता है, बट अंदर का जो अपन को स्पेशली मेरे को तो बहुत अच्छा लग रहा है काम करके, तो इसके लिए मैं इतना टाइम ले रहा हूँ मैं, नहीं तो मैं इतना टाइम नहीं लेता हूँ क्योंकि सबका राजा है ना।
<laughs> तर आत्ता तुम्ही बघतच असाल, बऱ्यापैकी आपल्या आखणीचं काम तर झालेलंच आहे. म्हणजे आयब्रोचा जो पॅच असतो तो, त्याचबरोबर डोळ्यातलं जे बुबुळ असतं ते देखील बऱ्यापैकी बनतंय. आणि त्याचबरोबर तसंच तुम्ही आपल्या प्रेम भाऊला देखील बघू शकता, ज्याची आखणी करण्याच्या मागची तडजोड किंवा त्याचा बघायचा जो दृष्टिकोन असतो, कारण बाप्पा आपला थोडासा ॲनाटॉमीची त्याची आहे ती थोडीशी अशी डाऊनला आहे, ती तुम्ही पूर्ण बघू शकता. आणि तसंच डोळ्यांचं काम पण तसंच चाललंय. आणि आत्ता वेळ मी तुम्हाला सांगतो तर वाजलेले आहेत परफेक्ट सहा, म्हणजे अगदी उजड तर झालेलंच आहे. म्हणजे तुम्हा सर्वांना मी सुप्रभात हे तर नक्कीच बोलू शकतो. तसंच आता आपण जरा आपण प्रेम भावना विचारूया, भाई काम कैसा चालू है?
बहुत क्रेजी, मस्त मज़ा आ रहा है बहुत बहुत ज़्यादा।
क्रेझी, Are you sure?
आप लोग भी हैं तो अच्छा लग रहा है।
ओके. आणि आता तुझ्या हिशोबाने कितपत काम झालेलं वाटतं?
अभी तक ट्वेंटी परसेंट ही हुआ है,
म्हणजे वीस पर्सेंट. कारण बऱ्यापैकी व्ह्युअर्सनी बघितलं की तू एकदम कॉम्प्लिकेटेड प्लेसमध्ये आहेस, म्हणजे ते अगदी चार बाय चारच्या ह्याच्यात, आणि तिथून तुला आखणी करणं ते थोडंसं अवघड आहे, बरोबर? मग त्यामध्ये तुला काही बोलायचं?
मतलब काफ़ी डिफिकल्ट है ये, क्योंकि बहुत ज़्यादा बैलेंसिंग वाला है, तो बहुत टाइम लग रहा है मेरे को। तो क्या है, मंडल लोग मेरे ऊपर बहुत अच्छा भरोसा रखे कि अच्छा बनाएंगे, तो इसके लिए तो अपन थोड़ा सा टाइम लेना चाहिए। ये
आणि किती वर्षापासून परळच्या महाराजाची आखणी करतोयस?
मैं तीन साल से कर रहा हूँ। मैं
तीन वर्षापासून. ओके,
मेरे को दादा के पास आके तीन साल हो गया।
अच्छा.
स्टार्टिंग में आने के बाद ही मेरे को दादा ने दे दिया था कि भाई परल का महाराजा का।
तू हँड ओव्हर कर, तुला देतो, तू त्याला घडव काय कसा तो.
वो वो जो दिन था बहुत अलग था, मतलब इससे पहला मैं बोल चुका है काफ़ी, मतलब अपना एक दोस्त है उनके ब्लॉग में बोल चुका हूँ, इससे पहला प्रशांत दादा मारता था, तो मेरा इच्छा था कि भाई मैं इसको करूँ मैं, तो दादा ने बोला तू भी कर अभी।
तू सुद्धा तुझ्या हाती घे, बाप्पाला कसं काही घडवायचं तुझ्या हातात आहे. तर आता एक छोटासा प्रश्न तुला अजून एक विचारतो. तो प्रश्न असा आहे की अगदी बाप्पा तर पूर्ण झालेलाच आहे, बरोबर? त्याने आकार घेतलाय, पण अख्ख्या मूर्तीमध्ये नजर म्हणजे जो बघण्याचा दृष्टिकोन असतो तो प्रत्येक भक्ताला एवढ्या जवळून मिळत नाही, बरोबर? जो मला हा चान्स मिळालाय आणि त्यासाठी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छुक आहे की यासाठी एकतर मी प्रेमचे म्हणजे जो आपला लाडका अण्णा आहे त्याचे आणि त्याचबरोबर जे ह्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत म्हणजे सुजित चव्हाण, या दोघांनाही मनापासून आभार मानीन, कारण इथे येण्याची संधी ती मला त्यांनी दिली आहे. आणि त्याचबरोबर आपला जो लाडका दादा आहे म्हणजे आपला अरुण दादा, अरुण दादाला देखील thank you बोलेन. दाचे तुम्ही नंतर पुढे बाईट्स बघालच, दा सुद्धा आपण भेटणार आहे. तर आता आपण परत प्रेमकडे वळूया. तर आता जे काही तू आखणी करतोयस आणि आता नुकतंच आज ह्या बाप्पाचं आगमन सुद्धा आहे, बरोबर? अजून आता हा करता करता थोडंफार जसं आता वेळ तर होत आली, तर तुझं आता काम थोडंसं हेक्टिक होणार आहे.
होएगा, ज़रूर होएगा। अभी इसके बाद बहुत सारा काम भी है, तो बोल रहा हूँ बहुत पेशेंस रखना पड़ता है ये सब चीज़ के लिए, बहुत डिफिकल्ट लगता है।
आणि जेव्हा इथे वर आलास, म्हणजे आपण जे तेवीस किंवा चोवीस फुटावर आलो आहे, तर इथे येण्याच्या मागचं किंवा आता जे करतोयस त्या कामात थोडं काय आधी प्रिपेअर असतोस, विचार असतो कसं करायचं काय?
हाँ, मतलब ऐसा कुछ नहीं है, नीचे रहने के टाइम हम लोग को कुछ समझ में नहीं आता है। जब पूरा हम लोग ऊपर चढ़ते हैं तो उनका जो चेहरा देखते हैं ना, तो उधर ही हम लोग पिघल जाते हैं, वो ही देखता है भाई अभी तू आ गया, अभी तू ही बना, तो वैसा रहता है, वो उनके ऊपर ही हम लोग छोड़ देते हैं, जैसा बनना है उनके ऊपर डिपेंड है।
म्हणजे थोडक्यात आपल्या परळचा महाराजाला तर तू डोळे देतोयस, म्हणजे बाप्पा तू दिलेल्या नजरेने अख्ख्या भक्तांना बघणारे भक्त त्याला तू ज्या नजर दिलीस त्या नजरेने बघणार आहेत. तर ह्या आखणी करण्याच्या मागच्या मध्ये अजून पण कारणं असतील, बरोबर? म्हणजे आता जर हा बाप्पा थोडासा म्हणजे आता ह्याच्या आखणी दृष्टिकोन असा लागेल असा की असा असेल?
थोड़ा सा पब्लिक को देखने वैसा नज़र रहेगा, क्योंकि अभी एकदम डाउन है तो अपन नज़र ऊपर नहीं देख सकते हैं, तो अपन भी खुद जब अपन झुकते तो अपना नज़र नीचे ही जाता है, अपना ऊपर नहीं जाता है, तो उसके हिसाब से अपन को करना पड़ता है।
ओके, तर मग आता पुढे बघतच राहा, मध्ये मध्ये आपण प्रेमभावना अजून काही प्रश्न विचारू, तर या.
तर आत्तापर्यंत साडेसहाचे सात व्हायला आलेत, म्हणजे अजून एक तास झालेला आहे. आणि तुम्ही मला बघू शकतात, अगदी इथे माखण्यापासून ते मला इथे जी जागा मिळाली आहे ती तुम्ही पूर्ण जागा बघा. म्हणजे अगदी पोटात गोळा येतो ना, आपण असं बोलतो जशी आपल्या बोली भाषामध्ये, तर ते नक्की काय असतं ह्याचा अनुभव मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. तर तसंच आता आपण प्रेमकडे जरा वळूया आणि आपल्या लाडक्या अण्णाला आपण विचारू की जेव्हा तो आखणी वगैरे हे काम करतो तर पूर्ण बाप्पा कंप्लीट झाल्यानंतर जे लोकांचं दिसणं असतं त्याच्या मागचं त्याचं काय मत आहे ते विचारू. अन्ना, तेरा क्या ओपिनियन रहेगा जब तू आखनी करता है तो इन एट अ सर्टन एक टाइम तेरे माइंड में क्या चलते रहता है कि कैसे क्या आएगा, क्या प्रेजेंट होएगा, प्रिपरेशन क्या रहते है?
मेरे को तो मतलब अपने पे बहुत कॉन्फिडेंस है, तो बहुत आ, वो चाहिए रहता है भाई, क्योंकि अपना काम पे अपन कोई भरोसा नहीं रहेगा तो नहीं होता है। तो अपने काम पे मेरे को बहुत अच्छा भरोसा है कि लोग को पसंद आएगा और अच्छा भी लगेगा।
तर तुम्ही बघितलंच असेल, जसं आपण त्याला विचारलं की एखादी आखणी जेव्हा तो करतो तर त्या करताना प्रत्येक भक्ताला असं वाटलं पाहिजे की तो बाप्पा आपल्याकडे बघतोय, म्हणजे डोळे लिटरली असे भरून आले पाहिजे त्याला बघताना आणि अंगावर काटा तर आलाच पाहिजे. तर मग पुढे बघा. तर त्याचबरोबर आपली आखणी तर पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप सुरेख आणि सुंदर पद्धतीत आखणी केली आहे आपल्या प्रेम भाऊनी. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेसात वाजून गेलेत ॲक्च्युली. आणि इथे चहा आलेला आहे आणि आपण आता चहाची मजा प्रेम सोबत घेऊ.
सेवन फॉर्टी. प्रेम नाही, बाप्पा सोबत.
त्याचबरोबर बाप्पा पण आहे सोबत. चेअर्स. आणि इथे बरीच मंडळी आहे.
तर आता तुम्ही बघू शकता की मी ज्या उंचीवर सध्या आहे त्या उंचीचा तुम्ही अंदाज लावू शकता की नेमकं किती फुटाचं असेल, कारण आपला बाप्पा आहे तेवीस किंवा चोवीस फुटाचा समथिंग. आणि तसंच जी आजची पूर्ण ब्लॉगची मजा होती ती खूप मस्त आहे, कारण किती वेळ बाप्पाच्या अगदी मुखासमोर किंवा त्याच्या डोळ्यात बघणं म्हणजे शब्द कमी पडतील बोलायला.
तो खुद
आणि जसं आपल्याला प्रेम आपल्याला जे शब्द मध्ये मध्ये शेअर करतो ते पण खूप सुंदर. त्याचा त्यांनी प्रवास देखील सांगितला आपल्याला, तो कसा होता किंवा ह्या फील्डमध्ये कसा आला, त्याला मार्गदर्शन देणारे कोण होते, अशा बऱ्याच गोष्टी.
देखो, टच भी होगा तो भी नहीं लगेगा, पेंट ही नहीं है.
आणि अजूनही आता वाजायला आलेले आहे आठ, आपली आखणी चालू झालेली समथिंग. प्रेम, क्या टायमिंग था चालू होने का?
अपना दो दो बज गया.
दो बजा रहेगा ना?
हाँ, दो बजे.
म्हणजे दोन तीस तीन काहीतरी पकडा, तेव्हा आखणी चालू झालेली आणि अजूनही चालू आहे.
दो बजे तो मैं यार.
आणि हा जो एक्सपिरियन्स हा खूप सुपर मस्त आहे, कारण हाईट बघा सर.
गाइस, अभी देख सकते हो, कंप्लीट हो चुका है फाइनली. कितना घंटा हुआ अपना? तीन तीन घंटा हो गया अपना. अभी लास्ट फाइनल दांत के दांत के इधर का बना रहा हूँ, देखते हैं अभी.
फायनल.
मग आता पूर्ण ब्लॉग आपल्या एंडपर्यंत आलाय आणि जसा हा पूर्ण ब्लॉग आपल्या आखणीचा होता, जे मी अगदी सुरुवातीला बोललेलो जेव्हा आपण आखणीची सुरुवात करत होतो, आणि त्याचे जे मेन आहेत म्हणजेच प्रेम, तर आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊ की आज म्हणजे पहिलं सगळं त्याला मी thank you बोलीन, मनापासून आभार मानीन त्याचे आणि अरुण दादाचे देखील, कारण त्यांनी इकडे वर यायला दिलं आणि बाप्पाची जी आखणी होती म्हणजे डोळ्याचा भाग असतो तो आपल्याला आज मिळालेला. तर त्याबद्दल आपण त्याच्याकडून त्याला दोन शब्द ऐकून घेऊ. तुला कसं वाटतं आज आखणीचा शूट केल्याबद्दल?
अरे बहुत मस्त, बहुत अच्छा लगा आप लोग आए और बहुत क्रेजी लग रहा था, मतलब मजा भी आ रहा था और डर भी लग रहा था, अच्छा लग रहा था.
भीती तर होतीच, कारण तेवीस आणि चोवीस फुटाच्या हाईटला मस्करीत घेणार का नाहीये. आणि तसंच पूर्ण बाप्पा आता तुम्ही बघू शकतात. तर त्याचबरोबर गणपती बाप्पा.
मोरया.
तर आता ब्लॉग इथे एंड करू. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि शेअर देखील करा, कारण या ब्लॉगमध्ये मी प्रेमची इन्स्टा I D देखील टाकतोय, परळ वर्कशॉप पण असेल. तर एंडपर्यंत बघितलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट पण करा. गणपती बाप्पा मोरया.